आधी मविआला पाठिंबा, आता सज्जाद नोमानी म्हणाले, महाराष्ट्रच नव्हे तर दिल्ली सरकारही टार्गेट, शेलारांकडून व्हिडिओ ट्विट. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जाती धर्माच्या नावाने मतांचं ध्रुवीकरण होत असल्याने यापूर्वी अनेकदा पाहायला मिळत आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजपाकडून देण्यात आलेल्या काही घोषणा आणि मुस्लिम मौलवींच्या वक्तव्यावरून मतदारांना धार्मिकतेच्या आधारावर मतदान करण्याचं आवाहन केलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. तर वोट जिहादचा मुद्दाही चांगलाच निवडणुकीत चर्चेत आला आहे आणि त्यातच उत्तर प्रदेशातील मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं महाविकास आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केला असून मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानी यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली होती. महाराष्ट्रात मविआच्या दोनशे एकोणसत्तर उमेदवारांना त्यांच्याकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रच नाही तर दिल्ली सरकारही पाडण्याचं लक्ष असल्याचं सांगत भाजप नेते आशिष शेलार यांनी त्यांचा व्हिडिओ ट्विटरवरून शेअर केला आहे. नोमानी यांनी मविआसह वंचित, एम I am, Sapa, बविआ आणि अपक्ष उमेदवारांना देखील पाठिंबा देण्याची घोषणा केली. यावेळी त्यानंतर त्यांचा एक व्हिडिओ त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आला. त्यामध्ये केवळ महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्रात सरकार गेल्यानंतर दिल्लीतील सरकारही पडणार असल्याचं नोमानी यांनी म्हटलंय. भाजप नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी ट्विटर अकाउंटवरून ने नोमानी यांचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. एक ऐसा वोट जिहाद करो ऐसा म्हणत शेलार यांनी नोमानी यांनी मुक्ताफळे उधळल्याचं म्हटलेलं आहे, ज्यामुळे राज्यातील विधानसभा निवडणुकांचा मुद्दा विकासाकडून भरकटत असल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.